नमस्कार, सरकारी योजना या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कोणत्या महिलांना फक्त 500 रुपये मिळणार. सरकारची मोठी अपडेट. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लाभार्थी बहिणींना आता दरमहा 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. या निर्णयामुळे अनेक लाभार्थी बहिणींमध्ये नाराजी पसरली आहे. प्रश्न पडतो की अशी काय परिस्थिती निर्माण झाली आहे की ज्यामुळे या महिलांना पूर्ण रक्कम मिळणार नाही. या संपूर्ण प्रकरणाचा तपशील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने 1 जुलै 2023पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत म्हणून देण्यात येत होती. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणणे हा होता. विधानसभा निवडणुकीच्या काळात सुरू झालेल्या या योजनेसाठी कागदपत्रांची अट शिथिल करण्यात आल्यामुळे राज्यभरातून 2.5 कोटींहून अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. सुरुवातीला सर्व लाभार्थींना 3 हप्ते मिळाले, परंतु त्यानंतर सरकारने पात्रता निकषांची अंमलबजावणी सुरू केली आणि अपात्र लाभार्थींना वगळण्याची प्रक्रिया हाती घेतली. आता प्रश्न असा आहे की कोणत्या बहिणींना 1500ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत? याचे उत्तर शासकीय धोरणांमध्ये दडलेले आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून दरवर्षी 6000 रुपये अशी एकूण 12,000 रुपये मिळतात. सरकारच्या नियमानुसार एका व्यक्तीला एकाच प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजनेचा लाभ घेता येतो. पण असे आढळून आले आहे की अनेक महिला लाभार्थी या शेतकरी सन्मान निधी योजनांचा लाभ घेत असतानाच त्यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत आहेत. अशा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांना आता पूर्ण रक्कम म्हणजेच दरमहा 1500 रुपये न देता फक्त 500 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. याचा अर्थ ज्या महिला शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी आहेत आणि त्याचवेळी लाडकी बहीण योजनेच्याही लाभार्थी आहेत, त्यांना आता फक्त 500 रुपये मिळणार. तर या लाडक्या बहिणींना मिळणार फक्त 500 रुपये. जर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.